महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे पुत्र व ShivSena खासदार Srikant Shinde यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्याच्या कोपरी भागातील तुकाराम मैदानावर शिवसेनेच्या वतीने युवासेना कप दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या सामन्यात ठाण्यातील विविध भागांतून तरुण खेळण्यासाठी आले होते. मात्र एका सामन्यादरम्यान दोन्ही संघातील खेळाडूंमध्ये किरकोळ वाद झाला. पाहता पाहता हा वाद वाढत गेला आणि दोन्ही संघामध्ये हिंसक झटापट सुरू झाली. हा वाद सोडवण्यासाठी युवासेनेचे आयोजक आणि महाराष्ट्र राज्य युवासेना कोर कमिटी सदस्य सिद्धेश अभांगे यांनी हस्तक्षेप केला, पण त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला. सुरुवातीला अंपायरने दोन्ही संघांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र सामन्याचे आयोजन उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पुत्राच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते आणि त्यावेळीच सिद्धेश अभांगे स्टेजवरून खाली उतरून दोन्ही संघांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते. मात्र याचवेळी एका संघाकडून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. काही क्षणातच वातावरण चिघळले आणि दोन्ही संघांचे खेळाडू हातात हॉकी स्टिक आणि तलवारी घेऊन एकमेकांवर हल्ला करू लागले. किरकोळ वाद कसा हिंसाचारात बदलतो हे या घटनेमधून स्पष्ट झाले आहे. क्रिकेट प्रेमींमध्ये प्रचंड राग निर्माण झाला आणि दोन्ही संघातील खेळाडू एकमेकांचे प्राण घेण्यासही मागे पुढे पाहत नव्हते. या हाणामारीनंतर कोपरी पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या हॉकी स्टिक आणि अन्य साहित्य जप्त केले आहे. तसेच दोन्ही संघांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. सध्या कोपरी पोलीस ठाण्यात दोन्ही गटांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.